नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, आपला नवोदय प्रवेश परीक्षेचा अभ्यास चालू आहे. आता आपण याच्यामधलं मराठीचं समानार्थी शब्द पाहणार आहोत. हा सहावा पॉईंट आहे, mahatwache samanarthi shabd वर्णानुक्रमे. पुढील वाक्ये नीट वाचा व अधोरेखित शब्दांकडे नीट लक्ष द्या. आता याच्यामध्ये वाक्य दिलेले आहेत आणि अधोरेखित शब्द केलेत, त्याच्याकडे आपल्याला नीट लक्ष द्यायला सांगितलंय. नंबर 1, आकाश निळे आहे. आकाशला अधोरेखित केलेला आहे. नंबर 2 आहे, आभाळ भरून आले. 3, गगन सदन तेजोमय. 4, अंबर झुंबर झाले. 5, नभ मेघांनी आक्रमिले. 6, ख मध्ये गमन करतो तो खग म्हणजे पक्षी. दुसरा पॉईंट दिले बघा, आकाश म्हणजेच आभाळ म्हणजेच गगन म्हणजेच अंबर म्हणजेच नभ म्हणजेच ख. म्हणजे हे काय सगळे झाले याचे समानार्थी शब्द. आकाशला समानार्थी शब्द किती आहेत? आभाळ, गगन, अंबर, नभ, ख हे सगळे आकाशला आपण समानार्थी शब्द लिहू शकतो. म्हणजे काय केलंय, प्रत्येक वेळेस आपण आकाशच्या ऐवजी आभाळ लिहू शकतो, गगन लिहू शकतो, ख लिहू शकतो. वरील सर्व अधोरेखित शब्द एकाच अर्थाचे आहेत. एकाच अर्थांच्या शब्दांना समानार्थी शब्द म्हणतात. म्हणजे समानार्थी शब्द म्हणजे काय याची व्याख्या पण दिलेली आहे बघा. म्हणजे एकाच अर्थांच्या शब्दांना, एकाच अर्थाचे खूप सारे शब्द असतात. आपण त्याला वेगवेगळं कोणी आकाश म्हणतं, कोणी आभाळ म्हणतं, कोणी नभ म्हणतं, तर ते काय असतात त्याचे समानार्थी शब्द. म्हणून आकाश, आभाळ, गगन, अंबर, नभ व ख हे सर्व समानार्थी शब्द आहेत. आता आपल्याला इथे शब्द दिलेले आहेत. काही समानार्थी शब्दांची यादी नीट अभ्यासा. आता हे सगळे समानार्थी शब्द मी वाचणार आहे. तुम्ही व्हिडिओ नेहमी बघत जा, म्हणजे काय होईल, तुम्हाला हे समानार्थी शब्द रोज बघितल्याने पाठ होऊन जातील. तर तुम्ही रोज याचं रिव्हिजन करत जा, परत परत शब्द लिहून घेत जा, किंवा हे तुम्ही शब्द लिहून पण पाठ करू शकता. 5 वेळेस 10 वेळेस लिहून पाठ केले तर तुम्ही कधीच विसरणार नाही. ठीक आहे. आता सगळ्यात पहिला शब्द दिला बघा, अचंबा. याचा समानार्थी शब्द आहे आश्चर्य, नवल, विस्मय. दुसरा आहे अतिथी, पाहुणा. अपराध, गुन्हा, दोष. अंग, देह, शरीर, काया, कोडी आणि तनू.
अंत, शेवट. आई, माता, माय आणि जननी. आकाश, आभाळ, नभ, गगन, अंबर, ख. आनंद, हर्ष, खुशी, समाधान. आयुष्य, जीवन. आरसा, दर्पण, ऐना. आज्ञा, आज्ञाला समानार्थी शब्द आहे हुकूम आणि आदेश. ऋतू, मोसम. ओढा, झरा, नाला. ओळख, परिचय. कार्य, काम आणि काज. कीर्ती, ख्याती, लौकिक, प्रसिद्धी. आता ह्यात बघा, काही शब्दांचे 3 शब्द दिलेले आहेत समानार्थी, काहीचे 2 आहेत, कोणाचे 5 आहेत. तर तुम्ही याच्यातले सगळेच तुम्हाला पाठ असायला पाहिजे, कारण जर एखाद्या वेळेस ख्याती दिलं तुम्हाला शोधायला सांगतात समानार्थी शब्द, याच्यातला मग कीर्ती आला किंवा लौकिक आला, तुम्हाला ते ओळखता आला पाहिजे की याचा समानार्थी शब्द कोणता आहे. क्रीडा, खेळ. गर्व, अहंकार आणि ताठा. गंध, वास, दरवळ आणि परिमय. ग्रंथ, पुस्तक. गाणे, गीत, गान आणि कवन. गाव, खेडे आणि ग्राम. गोष्ट, कथा, कहाणी. घर, गृह, निवास, निकेतन, आयतन आणि आलय. चक्र, चाक, चव, गोडी, स्वाद. चौकशी, विचारपूस. छंद, नाद, आवड. जग, दुनिया, विश्व. जमीन, भू, भूमी, भुई आणि धरती. जंगल, अरण्य, रान, कानन, विपिन आणि वन.
झोपला समानार्थी आहे निद्रा. डोंगर, पर्वत, गिरी, अद्री. तुरुंग, कैदखाना आणि बंदिवास. थट्टा, मस्करी आणि चेष्टा. दगड, खडक, पाषाण, शिला, गोटा. दागिना, अलंकार, भूषण. दिवस, दिन, दिस. देखावा, दृश्य. दौलत, दौलतला समानार्थी आहे संपत्ती, धन. नदी, सरिता. नमस्कार, वंदन, नमन. नाव, होडी, गलबत. निर्धार, निश्चय. निर्मळ, स्वच्छ, पवित्र आणि मंगल. निर्झर, झरा, धबधबा. नियम, कायदा, चाल, पद्धत, रीत आणि वहिवाट. नृत्य, नाच. नोकर, दास, सेवक. पद, पाय, पाऊल, काव्य. परिश्रम, कष्ट आणि मेहनत. पर्वा, चिंता, काळजी, धास्ती. पक्षी, पाखरू, खग, विहंग. प्रजा, लोक, रयत, जनता. प्रवास, सफर, यात्रा. प्राणी, पशु, जनावर आणि वनचर. पाऊस, वर्षा, पर्जन्य आणि वृष्टी. फूल, पुष्प आणि सुमन. बाग, बगीचा, उद्यान, वाटिका. बादशहा, सम्राट. बाप, बापला समानार्थी शब्द आहे पिता, वडील आणि जनक. भरवसा, भरोसा म्हणजे काय? विश्वास. भांडार, साठा, संग्रहालय. मजूर, कामगार.
मनाई, बंदी, निषेध. महान, थोर, मोठा. मंदिर, देऊळ, देवालय. माथा, मस्तक, डोके, शिर आणि शिखर. मुख, तोंड, वदन, चेहरा. मैत्री, दोस्ती. राग, क्रोध, कोप, संताप. राघू, पोपट, रावा, शुक. रुबाब, ऐट, तोरा. रेखीव, सुंदर आणि सुबक. लग्न, विवाह, परिणय. वस्त्र, कपडा, पट किंवा वसन. वाट, मार्ग, रस्ता. वारा, वात, पवन, हवा, मरुत. विद्या, ज्ञान. विश्रांती, त्याला समानार्थी आहे विसावा आणि आराम. वीज, विद्युत, सौदामिनी, चपला. वेल, लता. वृत्ती, स्वभाव. वृक्ष, झाड, तरु. शर्यत, स्पर्धा, होड, चुरस. शिक्षा, दंड, शासन. शेत, शिवार, वावर. स्थान, ठिकाण, वास, ठाव. साथी, साथीला समानार्थी आहे सोबती, मित्र, दोस्त, सखा. सामर्थ्य, शक्ती, ताकद, जोर. सावली, छाया. सुविधा, सोय. सूत, धागा, दोरा. सूर्य, रवी, भास्कर, दिनकर, मार्तंड, सविता. सोने, सुवर्ण, कांचन, हेम.
आणि सण, उत्सव. ठीक आहे, आपण हे पूर्ण समानार्थी शब्द पाहिलेले आहेत नवोदयच्या पुस्तकामध्ये. मागच्या साईडला हे समानार्थी शब्द आहेत बघा. तुम्ही हा व्हिडिओ परत परत लावून चांगल्या प्रकारे समानार्थी शब्द पाठ करू शकता, लिहून काढू शकता. त्याच्यामुळे कोणताही शब्द तुम्हाला जर विचारला परीक्षेमध्ये, तुम्हाला त्याचे सगळे समानार्थी शब्द पाठ असतील. ठीक आहे, व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा आणि व्हिडिओ बघितल्याबद्दल धन्यवाद.